नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत कामठ्याच्या अ, शिवारामध्ये. अ, शेतकरी बंधूंनो, आज आपण जो व्हिडिओचा विषय घेतला आहे तो म्हणजे प्रश्न अ, तुमचे आणि उत्तर आमचे, याचा आपण दुसऱ्या भागाचं अ, व्हिडिओ शूट करत आहोत. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा अ, हळद प्लॉटवर नियोजन करत असतो त्यावेळेस भरपूर अशा शेतकऱ्याच्या खूप काही समस्या असतात आणि ते वारंवार फोन करत असतात. पण प्रत्येक शेतकऱ्याला आपण फोनवर उत्तर देणं किंवा प्रत्येक शेतकऱ्याला माहिती देणं अ, हे एकट्यासाठी तरी काही शक्य नाही. तर आपण एक असा व्हिडिओ शेअर करून म्हणजे जे शेत- शेतकऱ्याचे जे मेजर प्रश्न आहेत अ, त्यावर आपण थोडक्यामध्ये चर्चा करून अ, माहिती देण्याचा प्रयत्न अ, करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण याच्या अगोदर एक अ, व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यामध्ये आपण जे पण शेतकरी चुका करतात त्याविषयी थोडक्यात माहिती दिली होती. आज जो आपण व्हिडिओमध्ये जर घेतलाय तर तो आता जे शेतकऱ्याचे सध्याचे जास्त फोन येऊन जे प्रश्न मांडलेत त्यामध्ये सर्व स- जास्त जर काही जर विचारत असेल तर शेतकरी बांधव विचारतात की हळदीमध्ये तणनाशक काय वापरलं पाहिजे आणि कसं वापरलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, सध्या जर बाजारपेठेचा जर विचार केला तर हळदीमध्ये सध्या तरी कोणतं असं इफेक्टिव्ह तणनाशक बाजारपेठेमध्ये अं, उपलब्ध नाही. मग याच्यावर पर्याय म्हणून शेतकरी काय करतात की सध्या अं, मजुराची संख्या नसल्यामुळं किंवा क्षेत्र तेवढं त्यांना मॅनेज होत नसल्यामुळं सरळ सरळ बाजारपेठेतून ग्लायफोसेट आणतात आणि त्याची फवारणी करून घेतात. शेतकरी बंधूंनो, जेव्हा पण तुम्ही अं, हळदीमध्ये तणनाशकाचा वापर करत असताना ग्लायफोसेट कधीच वापरू नका. याचे जे साईड इफेक्ट आहेत, आज जरी तुम्हाला हळदीवर जास्त दिसले नाही तर फ्युचरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचे साईड इफेक्ट पाहायला मिळतील. याचं कारण कसं असते शेतकरी मित्रांनो, सध्या ग्लायफोसेट जर तुम्ही वापरले तर ग्लायफोसेट हे विडीसाईड गटातलं तणनाशक आहे. म्हणजे हे मातीच्या खाली जरी गेलं तरी ते मुळातून झाडाला शोषले जाते आणि त्या झाडामध्ये ते तणनाशक येते आणि तुमच्या पानाचं जे कोशी विभाजन आहे, म्हणजे हे सेल डिव्हिजन आहे किंवा याच्यामधले जे पानाची रुंदी जाडी याच्यावर मोठा परिणाम करते. त्यामुळे तणनाशक वापरते वेळेस तुम्ही शेतकरी बंधूंनो ग्लायफोसेट वापरू नका. ग्लायफोसेटचा जर वापर तुम्ही केला, आज जरी तुम्हाला साईड इफेक्ट दिसले नाही तर फ्युचरमध्ये याचे तुम्हाला जबरदस्त साईड इफेक्ट देणार. म्हणजे अं, सडीसारखा जो आजार आहे अं, किंवा अं, करप्यासारखा जो आजार आहे अं, याच्यामुळं अं, आपल्या प्लॉटवर बळवते. आपल्या पिकाची सर्वात मोठी म्हणजे इम्युनिटी पॉवर जे असतो, रेजिस्टन्स पॉवर, याच्यावर मोठा खूप घात होतो. त्यामुळं तुम्ही पहिल्यांदा एक एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही तणनाशका जर वापर नाही केला आणि जर दोन ते ती एक ते दोन जर तुम्ही अं, खुरपण्या करून जर घेतला तर तुमचा प्लॉट एवढा व्यवस्थित अं, सुंदर डेव्हलप होईल की याच्यानंतर तुम्हाला निंदणीची आवश्यकताच अं, पडणार नाही. तुम्ही जर आपण जसं ॲप्लिकेशन सांगितले, म्हणजे जसं आपण बेसल डोस आणि तीन मागले जे नियोजन सांगितले ते जर वेळेत केलं तर प्लॉटची एवढ्या कमी वयामध्ये जास्त ग्रोथ होते की तुम्हाला तिसरी निंदणी करण्याची गरज पडत नाही. एकदम प्लॉट तुमचा अं, झाकून जातो. त्यामुळे तुम्ही ग्लायफोसेटचा वापर न करता दोन निंदणीवर जोर द्या, म्हणजे तुमचा फ्युचरमध्ये होणारा फायदा अं, खूप चांगला राहील याच्यामध्ये. पण तरी पण आता काही शेतकऱ्याकडे पर्यायच नाही, समजा विषयच नाही, तर शेतकरी बंधूंनो बाजारपेठेमध्ये एक ब्लॉक नावाचं तणनाशक आहे, म्हणजे सुमिटोमो केमिकलचं ग्लुफोसिनेट नावाचं याच्यामध्ये कंटेन आहे शेतकरी मित्रांनो. पण एक लक्षात घ्या, या तणनाशकाची सुद्धा हळदीवर शिफारस नाही. पर्यायी काहीतरी तडजोड म्हणून तुम्ही हळद पिकावर न पडू देता मधात एखादी हुड लावून जर व्यवस्थित जर मधात फवारून घेतलं तर तुम्हाला तणावर नियंत्रण करण्यासाठी त्याची मदत होते. हे सुमिटोमो केमिकलचं ब्लॉग नावानं तणनाशक येते, याचा तुम्ही वापर करू शकता. पण सुखकर्ता कुठल्याही तणनाशकाची शिफारस हळदीवर करत नाही. आम्ही विनंती करतो, आतापर्यंत आपण स्वतःही तणनाशक मारत नाही आणि दुसऱ्यालाही सांगत नाही. सगळ्यात जर आता सध्याचा मेजर प्रश्न जर काही असेल शेतकऱ्याचा तो म्हणजे तणनाशक. आणि तुम्ही ग्लायफोसेटचा जर वापर केला तर शेतकरी बंधूंनो तुमची शेवटपर्यंत हळदीची हवी तशी ग्रोथ, हवे तसे फुटवे, हवे तशी पानाची जाडी आणि हवी तसा पिकाचा जो इम्युनिटी पॉवर आहे तो येणार नाही आणि तुम्हाला हळदीच्या उत्पन्नामध्ये मोठी घट भेटेल, याच्यावर काही शंका नाही. त्यासाठी सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे की तुम्ही एक दोन खुरपणी करा आणि लवकर लवकर हळदीचे जे नियोजन आहे ते करा, म्हणजे हळद तुमची लवकर लवकर वाढेल आणि सुदृढ अशी राहील. आता त्याच्यानंतर शेतकरी बांधवांना आता जे आपण आतापर्यंत जे ॲप्लिकेशन सांगले ते जास्तीत जास्त आपण सुरुवातीचे जे नियोजन करतो ते जैविक पद्धतीने करतो. शेतकरी बांधव पहिल्या सुरूला खूप जास्त रासायनिक खताच्या गोष्टीचा विचार करतात. रासायनिकचा जोर कमी करण्यापेक्षा तुम्ही N P K bacteria, mycorrhiza, humic किंवा ट्रेस एलिमेंट्स या गोष्टीचा जास्त विचार करा, म्हणजे जेणेकरून आपल्या आपण जेवढे खतं दिलेले आहेत किंवा आपल्या जमिनीमध्ये जेवढे न्यूट्रिशन आहेत त्याचा अपटेक लवकर राहील आणि आपल्या पिकाची जी इम्युनिटी पॉवर आहे म्हणजे वातावरणामध्ये पिकाला जो रेजिस्टन्स पॉवर तयार करायचे जे हार्मोन्स असतात या पिकामध्ये तयार होतात आणि भविष्यामध्ये जे वातावरणातले मोठे मोठे बदल असतात ते पीक सहज सहन करते. त्यामुळे तुम्ही सुरुवातीचे जे नियोजन आहे ते जैविक पद्धतीने जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बंधूंनो, याच्यानंतर आता सध्याचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे या वर्षी जर बघायचं असले तर खूप मोठं म्हणजे हुमणीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता अटॅक आलेला आहे. शेतकरी बंधूंनो, हुमणी, कंदमाशी आणि करपा या तीन गोष्टी हळद उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट करतात. जवळपास ऐंशी टक्के सत्तर टक्के घट या रोगाने केलेली आम्ही बघितलेली आहे. त्यामुळे तुम्हाला हुमणीचं नियंत्रण करणं वेळेत गरजेचं आहे, कंदमाशीचं नियोजन करणं गरजेचं आहे आणि करप्याचं नियोजन करणं आहे. पण तुमचं हे नियोजन तुम्ही ऐन वेळेला करणं चुकीचं आहे. तुम्ही आतापासूनच दर पंधरा दिवसाला जर याचं व्यवस्थित जर लक्ष ठेवून गरजेनुसार जर व्यवस्थापन केलं जसं तुम्हाला आवश्यकता असेल तर भविष्यामध्ये तुमचा प्लॉट रोगमुक्त राहण्यामध्ये शंका आहे. आता सध्याचं जर वातावरण बघितलं तर ढगाळ वातावरण आहे, पाण्याचं थोडे थोडे थुवार येतात, यामुळे थोडे करप्याचे स्पॉट कुठे कुठे येणं साहजिक आहे. साधं एखादं स्पर्शजन्य बुरशीनाशक त्याच्यासोबत एखादं गॅस पॉयझन जर करून फवारणी केली तर कंदमाशीवर आपल्याला चांगलं नियंत्रण मिळेल, करप्यावर मिळेल. आणि आता जेव्हा पण तुम्ही हुमणीचं नियंत्रण करता शेतकरी बांधव, बरेच शेतकरी ड्रिपनं औषधं देण्याचा प्रयत्न करतात. शेतकरी बंधूंनो, जैविक जर औषधं तुम्ही वापरत असले तर ड्रिपनं द्यायला काय हरकत नाही, पण जर तुम्ही रासायनिक पद्धतीने जर हुमणीवर जर नियंत्रण करत असले तर तुम्हाला सांगतो हे जे स्टंप आहेत या स्टंपवर डायरेक्ट तुम्ही नोजल काढून आपला पंपाचं नोजल काढून या स्टंपवर याच्यावर डायरेक्टली तुम्ही पाणी टाकायचा प्रयत्न करा. जर तुम्ही ड्रिपनं जर रासायनिक जर नियोजन करून जर नियंत्रण करतो तर ते शक्य नाही शेतकरी मित्रांनो. एका बेडवर दोन्ही साईडकडून तुम्हाला ड्रेसिंग करून त्याचं तुम्ही नियोजन करा, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं नियोजन मिळेल. आणखी सांगायचा एक विषय आहे की बरेच शेतकरी यांचं म्हणणं झालं की बा मी कंदमाशीचं औषध सोडलं किंवा करप्याचं औषध सोडलं, कंसडीचं औषध सोडलं किंवा हुमणीचं औषध सोडलं. शेतकरी बंधूंनो, हा रोग तुम्हाला म्हणजे हे चारही गोष्टी जशी कंदकूच, कंदमाशी, हुमणी आणि करपा हे चार हळदीतले मेजर आजार तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापर्यंत वारंवार परिस्थिती पाहून याच्यावर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. हे तुम्हाला एक किंवा दोन ॲप्लिकेशनमधून याच्यावर नियंत्रण मिळत नाही, त्याच्यामुळे तुम्ही वारंवार पिकावर लक्ष ठेवा आणि आपल्या पिकावर कसं वारंवार नियोजन करता येईल याच्यावर नियोजन करा. आता सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, शेतकरी बांधव फोन करतात की आमच्या हळदीला वीस दिवस झाले, तीस दिवस झाले, चाळीस दिवस झाले, पण आम्ही कुठलंही खत वापरलं नाही. आणि काही शेतकरी असे फोन करतात की सर मी इतके खतं वापरलं, दहा सव्वीस वीस वापरलं, वीस वीस झिरो तेरा वापरलं, डी ए पी वापरलं, म्हणजे त्यांनी सात आठ नमुन्याचे खतं एकत्र करतात आणि सर्व ते टाकून देतात. शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही शेतीवर हळद पिकामध्ये असंतुलित खताचा रासायनिक जर वापर केला तर तुम्हाला उत्पादन तर सोडा, पण तुमचं उलट जमिनीचं नुकसान होईल आणि त्या पिकाचं नुकसान होईल. आपण पहिले व्हिडिओ केल्यानं सांगितलं शेतकरी म्हणून, आधीच बी आपण याच्यामध्ये सांगितलं होतं की बेसल डोस ला टाकल्याशिवाय हळदीची लागवड करू नका. हळद पिकाच्या उत्पादनामध्ये जर तुम्ही चुकीचा बेसल डोस टाकला, अति प्रमाणात जरी खत टाकले किंवा नाही जरी टाकले किंवा कमी जास्त प्रमाणात जरी टाकलं तरी तुम्हाला सांगतो तुमचं बेसल डोसमुळे वीस ते पंचवीस टक्के उत्पन्नामध्ये घट होण्याची किंवा वाढ होण्याची ताकद फक्त बेसल डोसमध्ये आहे. त्यामुळे बेसल डोसचा विचार करून म्हणजे व्यवस्थित संतुलितच खतं वापरण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्ही मला चांगलं सुदृढ दर्जेदार निरोगी पीक वाढण्यासाठी त्याची मदत होते. आता बरेच शेतकऱ्यांनी काय केले, नुसतं सिंगल सुपर फॉस्फेटच खत टाकून ठेवले. काही शेतकऱ्यांना भरपूर डी ए पी टाकलं, काही शेतकऱ्यांनी भरपूर असे विस्तृत प्रकारचे पाच सहा नमुन्याचे खत टाकले. असं करू नका शेतकरी मित्रांनो. तुम्ही एखादं जर न्यूट्रिशन जमिनीत जास्त दिलं तर दुसऱ्या न्यूट्रिशनची कमतरता येते आणि पिकाला जे आपल्याला सोळा ते अठरा अन्नद्रव्य ची जे पूर्तता करायची आहे किंवा त्याचं बॅलन्स करायचं आहे याच्यामध्ये खूप अडथळे येतात आणि आपले पीक वारंवार रोगाला बळी पडते. त्याच्यामुळं आज ज्या पण शेतकऱ्यांना बेसल डोस वापरला नसेल किंवा संतुलित वापरला नसेल किंवा कमी जास्त झाला असेल त्यांनी त्यांच्या पद्धतीने तो कसा संतुलित करता येईल किंवा काही जर कमी जास्त असेल ते लवकरात लवकर करून घ्या. तुम्ही वॉटर सोल्युबल खतावर जोर देण्यापेक्षा बेसल डोसाच्या खतावर व्यवस्थित नियोजन करा, याच्यामुळे तुम्हाला पीक निरोगी, दर्जेदार आणि चांगलं उत्पादन देण्यात मदत होते. आता काय झालं शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी हळदी लावल्यात पण काही जमिनी चुनखडी जमीन आहेत किंवा काही शेतकऱ्याचा हळद खोल गेल्या किंवा काही शेतकऱ्याकडे लावली पण पाण्याचा ट्रेस आला, म्हणजे अजैविक ताणामुळे शेतकऱ्याच्या काही हळदी पिवळ्या पडल्या किंवा काही शेतकऱ्याचं बियाणं बरोबर नसल्यामुळे हळदीवर पिवळेपणा आला. शेतकरी बंधूंना, हळदीवर पिवळेपणा म्हणजे आपल्याला खूप मोठी धोक्याची घंटा आहे किंवा ते असंतुलित खताचा वापर केल्यामुळे येणारे गोष्टी आहेत. त्यामुळे तुमच्या हळदीवरचा पिवळेपणा लगेच एक स्प्रे करून लवकरात लवकर कमी करून घेण्याचा प्रयत्न करा. आपण पिवळेपणासाठी पण यूट्यूबवर व्हिडिओ दिलाय, तो व्हिडिओ पहा आणि जसा तुमच्या पद्धतीने जास्त पिवळेपणा असेल तर त्याचा व्हिडिओ दिलाय आणि कमी पिवळेपणा जर असेल तर त्याचा पण व्हिडिओ दिलाय. त्या पद्धतीने तुम्ही तुमचा पिवळेपणा लवकरात लवकर कमी करण्याचा प्रयत्न करा. आता आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर शेतकरी बांधवांना सांगायचं म्हणजे हळद पिकामध्ये शेतकरी ऊसासारखं केळीसारखं भरपूर पाणी देण्याचा प्रयत्न करतात. हळद पिकाला पाणी लागते पण शेतकरी मित्रांनो अतिशय कमी प्रमाणात पाणी द्या. तुम्ही आतापासून जर हळदीला जास्त पाणी जर दिले तर तुम्हाला जे येणारी भविष्यातली कंदकूज आहे, कणसड आहे, याच्यावर तुम्ही नियंत्रण मिळवू शकणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला आता जर पा जर चांगला प्लॉट ठेवायचा असेल तर तुम्ही अतिशय कमी प्रमाणामध्ये तुम्हाला जर आवश्यकता असली तरच पाणी द्यायचं. तुम्हाला आपण पण एक शास्त्र सांगितलं होतं अगोदर की जर तुम्हाला समजा पाणी किती द्यायचं जर समजत नसेल तर हे जे माती आहे याच्यावरची, हे माती तुम्ही अशी एका हाताने काढायची थोडीशी एक इंच, याच्यामधली अशी माती हातात जर तुम्ही धरली आणि याचा जर समजा असा व्यवस्थित जर लाडू तयार जर झाला तर समजून घ्या की तुमच्या हळदीच्या प्लॉटला पाण्याची सध्या तरी काही आवश्यकता नाही. असा जर घट्ट लाडू तयार झाला, असा जर लाडू तयार होत नसेल तर तुमच्या हळदीला पाण्याची आवश्यकता आहे. अतिरेक पाण्या बऱ्याच शेतकरी जर हळद प्लॉटमध्ये सडीचा प्रॉब्लेम जर आला तर ते म्हणजे फक्त शेतकऱ्यांनी अति पाणी दिल्यामुळं आलेला आहे. शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, आमचा जो व्हिडिओ शेअर करण्याचा उद्देश एवढाच असतो की शेतकरी बांधवाला हळदीचं शास्त्र कळालं पाहिजे. शेतकरी हळदीवर खूप खर्च करतात आणि चुकीच्या पद्धतीने खर्च करतात आणि भविष्यामध्ये पुन्हा त्यांना उत्पन्नात मोठी घट होते. काहीतरी चुका करत असतात. शेतकऱ्यांनी चुका करू नये, चांगल्या पद्धतीने शेती करावी, हळद पिकाचं शास्त्र समजून घ्यावं. आता आम्हाला यूट्यूबवर काही काही कमेंट अशा येतात की हे हळद इतक्या दिवसाची नाही, हळद तितक्या दिवसाची नाही, किंवा तुम्ही खोटं बोलता, तुम्ही खोंड शेंग करता. शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, तुम्ही शेती करते वेळेस तुम्ही नवीन शास्त्र समजून घ्या. एखादी गोष्ट जर प्रगतशील पद्धतीने जर कोणी करत असेल तर तुम्ही त्याचं शास्त्र समजून घ्या की तो कशा पद्धतीने शास्त्र करतो. असं होऊ शकत नाही. हे तुमचे जे निगेटिव्ह विचार आहे ते बाजूला ठेवा. याच्या मागेल कारण काय असते शेतकरी मित्रांनो की याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की तुमच्याकडे जेवढं ज्ञान आहे ते जगात त्याच्यापेक्षा कुणाकडे ज्ञान नाही, असा त्याचा अर्थ होतो. हे चुकीची पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. त्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने तीस आणि चाळीस दिवसामध्ये असा प्लॉट डेव्हलपमेंट केला, त्याच्यावर नेमकं त्याने काय टेक्निक वापरली, त्याच्या बियाणं कुठलं आहे, ते जमीन त्याने कशी निवडली, त्याने खताचं नियोजन कसं केलं, या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि स्वतःला अपडेट करत चला. आताचा जर सध्याचा जर क्षेत्र जर बघितलं शेतकरी मित्रांनो, हळद पिकावरचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी क्षेत्र वाढत आहे आणि योग्य असं बियाणं म्हणजे निरोगी बियाणं शेतकऱ्याला मिळत नसल्यामुळं किंवा आपण जरी चांगल्या पद्धतीने शेती करत असेल तर शेजाऱ्याची शेती घाण असल्यामुळं किंवा तो शेतकरी चांगलं नियोजन करत नसल्यामुळं त्याचे रोग आपल्या प्लॉटवर येतात. म्हणजे अशा गोष्टीमुळे आपण खूप परेशानी येऊ शकतो. तर त्यामुळे आपण एकमेकाच्या सहाय्यानं सामूहिक पद्धतीनं एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने नेमकं हळदीला खतं काय लागतात, हळदीमध्ये तणनाशक वापरता येते का, हळदीमध्ये पाणी किती दिलं पाहिजे, हळदीला करप्याचे स्पॉट कसे येतात, हळदीचा हुमणीचा अटॅक कसा ओळखायचा, ह्या प्रत्येक गोष्टीचं तुम्ही शास्त्र समजून घ्या आणि शेती करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगली शेती करता येते. आता बरेच शेतकऱ्याचं असं काही म्हणणं असतं की आमचा हळद पिकावर खर्च जास्त होतो. काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बा हळद पिकाला जास्त निविष्ठा लागतात. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात मोठी जर चूक काय असेल तर शेतकऱ्यांना शे जमिनीमधून शेणखत गायब केले. जोपर्यंत तुम्ही शेणखताचा वापर जमिनीमध्ये करणार नाही, आता शेणखत जर वापरायला सांगलं तर शेतकरी सरळ आपलं न कुजलेलं शेणखत वापरतात. कुजलेलं शेणखत वापरलं तर शेतीला फायदेशीर आहे आणि न कुजलेलं शेणखत वापरलं तर ते आपल्याला विषाचं काम करते. त्यामुळे शेती करते वेळेस पूर्ण माहिती घ्या, चांगली माहिती घ्या आणि शास्त्रोक्त पद्धतीनं शेती करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बंधूंनो, आम्ही जेव्हा पण हळदीचं नियोजन करत असतो ना, कमी दिवसामध्ये हळदीचा प्लॉट लवकर लवकर कसा वाढेल यासाठी आम्ही हळदीचं बेणं कमीत कमी आधी पंधरा दिवस पाणी त्याच्यावर टाकत असतो. त्याचं कारण म्हणजे त्याला त्याच्यातलं जे पाण्याचं प्रमाण कमी झालेलं ते वाढलं पाहिजे, त्याला चांगल्या मुळ्या आल्या पाहिजे, त्याच्यातून अंकुरण चांगले आले पाहिजेत. म्हणजे जमिनीत टाकल्या टाकल्या दहाव्या दिवशी हळदीचं संपूर्ण अंकुरण झालं पाहिजे. त्याच्यावर एक विशिष्ट माती टाकतो, जास्त माती नाही कमी नाही, या सगळ्या गोष्टीची काळजी घेतल्या जाते. आणि तो कधी प्लॉट मग तुम्हाला सांगतो साठाव्या दिवशी त्या प्लॉटला भरपूर असे फुटवे आलेले दिसतात आणि एकशे वीस दिवसात फुटव्याची वाढ होती. अशा काही खूप गोष्टीचे शास्त्र आहेत, नवीन नवीन टेक्निक आपण त्याच्यामध्ये डेव्हलप केले आहेत. पण ते शास्त्र तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा, नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न तुमच्या मनानं तुमच्या मनात किंवा एखाद्या शेजाऱ्याने केले त्याच्या चुका तुम्ही करशाल तर तुमच्या उत्पन्नामध्ये घट होईल. आणि तुम्ही जर चांगल्या शेतकऱ्याकडे गेले, चांगले जर शास्त्र समजून घेतले आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही जर डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा फायदा होईल. खूपच खतं वापरले, खूपच काही औषधं वापरल्या म्हणून उत्पादन होते, हा तुम्ही संभ्रम दूर करून घ्या. योग्य पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने शेती केली तर त्याच्यातून आपल्याला उत्पादन होते. धन्यवाद.